मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी कृष्णा Radkar पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 2 दिवसाखाली आपण मुंबईला जाणार आणि मुंबईला जाऊन महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करणाऱ्या किंवा ST कर्मचाऱ्यासाठी काहीतरी मागणाऱ्या प्रमुख नेत्याला भेटणार असं सांगितलं होतं. मित्रांनो, त्याप्रमाणे मी मुंबईला गेलो होतो. मुंबईला गेल्याच्या नंतर कृती समितीतील प्रमुख नेते संदीप भाऊ शिंदे यांची माझी भेट झाली. खरंच एक मनाचा मोठेपणा म्हणून सांगत नाही, परंतु तुमचे मतभिन्नता वेगळी असेल, तुमचे विचार वेगळे असेल, तुमची दिशा वेगळी असेल, परंतु कुठंतरी एखाद्या गोष्टीवर चर्चा करून एकत्र येता येतं का ही मानसिकता ठेवून त्यांनी सुद्धा मला वेळ दिला. मित्रांनो, मिटकरी साहेबांना मी कॉन्टॅक्ट केलं होतं. मिटकरी साहेबांची तब्येत बरी नसल्यामुळं त्यांनी सांगितलं की बा मी मुंबईला येऊ शकलो नाही. मित्रांनो, दुसरी बाजू म्हणजे ज्या पुरी महाराजांना मी 4 महिने झाला कॉन्टॅक्ट करतोय, त्या पुरी महाराजांना सुद्धा माझी भेटण्याची इच्छा होती. त्यांनी फोन उचलत नसल्यामुळे मी आजूबाजूच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या फोन केले होते किंवा मी भेटाय जाणार आहे. त्या सुद्धा कर्मचाऱ्यांनी सांगितलं होतं किंवा तुम्ही भेटाय या, आपण कुठेतरी चर्चा करू. परंतु काल मुंबईला गेल्याच्या नंतर महाराजांनी मला भेटण्यास नकार दिलेला. मित्रांनो, माझ्यासोबतचे माझ्या गाडीतले जे कर्मचारी त्यांची महाराजांची भेट झालेली, त्यांच्यासोबत चर्चा झाली. महाराजांना त्या कर्मचाऱ्यांनी विनंती केली किंवा परभणीवरून मुद्दाम होऊन भेटण्यासाठी आले, तुम्ही भेट घेतली पाहिजे, तुम्ही चर्चा केली पाहिजे, चर्चातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. परंतु महाराजांनी नकार दिला. शेवटी तो त्यांचा निर्णय आहे. परंतु मित्रांनो, कर्मचाऱ्यासाठी जर सर्वसामान्य कर्मचाऱ्यासाठी काही संघर्ष करायचा असेल तर एकमेकांना एकत्रित आल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून महाराजांना मी कमीपणा घेऊन स्वतः मुंबईला भेटायला गेलतो. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोंच्या कर्मचाऱ्याची इच्छा होती किंवा आपण एकत्र या, कुठेतरी जाऊन महाराजांना भेटा. त्या कर्मचाऱ्यांच्या भावनेपोटी मी मुंबईला गेलो होतो. परंतु महाराजांनी भेटण्यास नकार दिल्यामुळे माझा नाईलाज आहे. मित्रांनो, मी काय मागतोय हे सर्वांना जगजाहीर माहिती, महाराज काय मागतात हे सर्वांना जगजाहीर माहिती, परंतु कुठंतरी तडजोड करून एकत्रित येऊन मागणी केली पाहिजे ही अपेक्षा माझी सुद्धा होती आणि महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांची सुद्धा होती. परंतु महाराजांनी भेटण्यासाठी स्पष्ट नकार दिल्यामुळं त्या ठिकाणी नाईलाज आहे. परंतु एका बाजूला कृती समितीचे प्रमुख संदीप भाऊ शिंदे यांनी जसं भेटीसाठी वेळ ठरला होता, त्यांच्या मागं खूप घाई गडबड असताना सुद्धा एक कुठंतरी 2 तास 3 तास त्यांनी वेळ दिला. आमची त्यांची सविस्तर चर्चा झाली. एका बाजूला संदीप भाऊ शिंदे यांनी दिलेला वेळ या गोष्टीचा खरंच आदर केला पाहिजे आणि एका बाजूला महाराजांना मागून सुद्धा वेळ दिला नाही या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे की कर्मचाऱ्यासाठी जर तुम्हाला खरंच काही करायचं असेल तर कुठंतरी मागचे उणे दोन्ही सोडून द्यावं लागतील. नितीश कुमारांनी बिहारमध्ये मोदींच्या विरोधात काम केलं, परत मोदी सोबत आले, परत मोदींच्या विरोधात काम केलं, परत मोदी साहेबांसोबत आले.
लालू प्रसाद यादवच्या विरोधात काम केलं, परत लालू प्रसाद सोबत आले. तसंच महाराष्ट्रामध्ये अजितदादा आणि फडणवीस साहेबांनी एकमेकांच्या विरोधात काम केलं, परत सोबत आले, परत विरोधात गेले. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादांनी काम केलं, परत दादा परत आले, देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत काम करतात. तसं वैचारिक मतभेद असले पाहिजे, जाणून बुजून विरोधक म्हणून एकमेकाकडे बघितलं नाही पाहिजे. परंतु मित्रांनो, मी एका अपेक्षेने गेलो होतो की कर्मचाऱ्याच्या हितासाठी आपण कुठेतरी कमीपणा घ्यावा आणि मुंबईला महाराजांना जाऊन भेटावं. परंतु महाराजांनी त्यांची ताठर भूमिका ठेवली, तो त्यांना त्या गोष्टीचा लकलावा असतो मित्रांनो. परंतु महाराजांच्या माध्यमातून मागच्या अनेक वेळेस मी सांगितलेलं आहे, कुठलाही काहीही एक रुपया सुद्धा मिळणार नाही, कारण त्यांची मागणी ही कायद्याच्या कचाट्यात अडकणारी मागणी मित्रांनो. आता मित्रांनो, कामगार मित्रांनो, एवढंच सांगायचं तुम्हाला, महाराष्ट्रातील कामगारांना जर गणेशोत्सवाच्या काही मिळवायचं असेल तर दोन पर्याय आहेत. दोन्हीपैकी एका पर्यायावर ठोस निर्णय घ्या आणि तुम्ही त्या लोकांना पाठिंबा द्या. एक म्हणजे कृती समिती, दुसरा म्हणजे राडकर मित्रांनो. आता कृती समितीच्या बाबतीत जसं कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे किंवा कृती समिती ठोस भूमिका घेत नाही. आता मी कृती समितीसोबत जाण्यासाठी कृती समितीच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या जर ठोस मागण्या असतील, राज्य सरकारप्रमाणे हे ठोस मिळवणार असतील तर मी त्यांच्यासोबत जाणार होतो. परंतु त्यांचे जे प्रस्ताव आहेत, आता काय प्रस्ताव आहेत, कसे प्रस्ताव आहेत, हे सर्वांना जगजाहीर त्यांनी स्वतः केलं पाहिजे. कसं असतंय, कर्मचाऱ्यांना जर कर्मचाऱ्याविषयी काही मागायचं असेल तर त्यांच्यापासून लपून ठेवलं नाही पाहिजे. आता मी जे काही कर्मचाऱ्यासाठी मागतोय हे जगजाहीर आहे मित्रांनो, परंतु कृती समिती जी काही कर्मचाऱ्यासाठी मागती हे कुठंतरी अजूनही त्यांनी पडद्यावर येऊ दिलं नाही. परंतु मी याच्या आधी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कृती समीतीची भूमिका ही ठोस नाही आणि आपली भूमिका ठोस आहे. त्याच्यामुळे कर्मचारी बांधवांनी या दोन्हीपैकी एक पर्याय म्हणजे ठोस भूमिका असल्यास राडकरच्या मागणीला पाठिंबा द्या. विनंती तुम्हाला, तुमची ताकद ज्याच्या पाठीमाग असेल त्याच्या पुढं सरकार झुकतंय, सरकार त्याला चर्चेला बोलवतंय, त्याच्या माध्यमातून पगार देतंय. मित्रांनो, तुमची ताकद लय महत्वाची. आज मित्रांनो, कृती समितीच्या ज्या काही वेगवेगळ्या भूमिका आहेत, वेगवेगळ्या ज्या काही मागण्या आहेत, या मागण्याबाबत विचार जर केला तर मला सुद्धा त्यांच्यावर विश्वास नाही. आज त्यांच्या भूमिकेला माझा विरोध नाहीये. ते जे काही उद्या आंदोलन करणार त्यांना त्यांना त्यांच्या आंदोलनाला माझा बाहेरून पाठिंबा राहील, काही अडचण नाही. ते जे काही मिळवून देतो किंवा मिळवण्यात असं सांगतायत त्यांची त्यांना लकलाभ आहे. परंतु त्यांच्या मागण्यानुसार एसटी कर्मचाऱ्यांना आजच्या बेसिकमध्ये 20-25% पगार होऊ शकत नाही याची शाश्वती मला आल्यामुळं मी स्पष्टपणे त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. कारण कुठंतरी डोंगीर पोखरायचा आणि उंदीर काढायचा या भूमिकेशी मी सहमत नाहीये. त्यांच्या ज्या मागण्या आहेत ना, 7-7 असेल किंवा काय जे मागण्या आहेत त्या मागण्या मला जरी माहिती असल्या, परंतु कुठंतरी आता त्यांच्या मागण्याविषयी त्यांनी उलगडा केला पाहिजे.
त्यांच्या मागण्या मला योग्य वाटल्या नाहीत, त्यांची भूमिका मला योग्य वाटली नाही. आजच्या भूमिकेला, आजच्या बेसिकला जर त्यांच्या माध्यमातून 20-25% मिळत नसेल तर त्यांच्यासोबत जायचं कशाला? शेवटी माझ्या माध्यमातून मिळेल हे मला 100% खात्री आहे. मित्रांनो, तुमचा पाठिंब्याची गरज आहे. तुमचा पाठिंबा जर मला असेल, माझ्या मागणीला असेल, तर आपली नोटीस ही लिगली आहे, आपली भूमिका ही ठोस आहे. मित्रांनो, आपण पाठिंबा द्या. आपल्याला जर पगार मिळवून घ्यायची असेल तर आपण पाठिंबा द्या. वेगवेगळ्या डेपोच्या ग्रुपवर सर्वसामान्य कामगार हे मेसेज फिरवत आहेत की कृती समीतीची भूमिका ठोस नाही. मान्य मला, त्यांची भूमिका ठोस नाही हे आज सुद्धा सांगतो, परंतु तुम्हाला ज्याची भूमिका ठोस आहे त्याला तरी पाठिंबा दिला पाहिजे ना. त्यांना नाव ठेवता साहजिक आहे, परंतु माझी भूमिका ठोस आहे, माझी नोटीस ठोस आहे, मी लिगली मागतोय. आणि तुम्हाला फक्त आणि फक्त आता येणारे 3 ते 4 दिवस आहेत मित्रांनो. गणेश उत्सव जी स्थापना झाली की नंतर तुमच्या हातातून काहीच काहीच राहिलं नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला काय भूमिका घ्यायची उद्या आणि परवा 2 दिवस आहे. 3 आणि 4 तारखेला तुम्ही राज्यातून वेगवेगळ्या डेपोतून माझ्या मागणीला पाठिंबा द्या. माझी भूमिका ठोस आहे. आजच्या बेसिकला 35 + 6 41% मागणी मित्रांनो. माझा कृती समितीला उद्याच्या आंदोलनाला विरोध नाहीये, माझा उलट बाहेरून पाठिंबा लकलाभ आहे. तुम्ही आंदोलन करताय, शेवटी महाराजांसारखी ताटर भूमिका घेऊन एकच मागणी, मागं पुढे यायचं नाही, कोणासोबत चर्चा करायचं नाही, मी म्हणतो तेच खरं, म्हणजे हे सदावर्तेच्या पावलं पाऊल टाकण्याचं लक्षण आहे मित्रांनो. कारण कुठेतरी सामंजस्याची भूमिका पाहिजे, कुठेतरी चर्चा केली पाहिजे, कुठेतरी सोबत येऊन एकमेकांना काम केलं पाहिजे. ती भूमिका न घेतल्यामुळं उगाचच मैदानावर सकाळी उठायचं, 10च्या नंतर यायचं, पोथी वाचल्यासारखं एखाद्या थोडंफार काहीतरी मम म्हणायचं, पुन्हा 4 वाजता एखाद्या दिवस एखाद्या सांगता केल्यासारखं आरती केल्यासारखं करायचं, जायचं कुठेतरी क्वाड बेसिसवर जाऊन झोपायचं आणि उद्या सकाळी परत यायचं. या गोष्टीमुळे कर्मचाऱ्याच्या पदरात काहीच पडणार नाही मित्रांनो. कुठंतरी तुम्हाला ठोस भूमिका का घ्यावी लागेल म्हणतो, गणेश उत्सवाच्या नंतर अचानकपणे सप्टेंबरच्या एंडिंगला आचारसंहिता लागू शकते किंवा ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागू शकते. आता असंच किती दिवस उपोषण करीत बसायचंय आणि त्या उपोषणात बी काय सातव्या वेतन आयोगाची मागणी, राज्य सरकार आज काय परिस्थितीमधून चाललंय हे वास्तवामध्ये आम्ही जगतोय. आज राज्य सरकार काय देण्याच्या मानसिकतेमध्ये, कृती समिती त्या वास्तवातून मागणी करते आणि आम्ही सुद्धा त्या वास्तवातून मागणी करतो. परंतु महाराज हे झोपीत राजा झाल्यासारखं सातवं वेतन आयोग, सातवं, अहो तुम्हाला मिळून घ्यायचंय का तुम्हाला राजकारण करायचंय? तुम्हाला मिळून घ्यायचं असेल तर दोन पावलं मागं सारखा. आम्हाला नको वाटतो का सातवं वेतन आयोग, पण आजच्या परिस्थितीवर जावं लागतं मित्रांनो. आजच्या परिस्थितीनुसार मागणी करावी लागते आणि आजच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकार हे टक्केवारीमध्ये देण्यासाठी तयार आहे मित्रांनो. फरक फक्त तुम्ही एकत्र येण्याची गरज आहे, तुम्ही एकत्रित या. महाराजांची जी काही दिशा आहे ही चुकीची दिशा आहे, चुकीचं रणनीती आहे, चुकीच्या पद्धतीने चाललेत. उगाचच भावनिक करून मी इतके दिवस उपाशी या, मी इतके दिवस आझाद मैदानावर, ह्यानं काही फरक पडत नाही. तुमची मागणी योग्य असली पाहिजे, दिशा योग्य असली पाहिजे. चुकीच्या दिशेने जाऊन काहीही मिळत नाही. आता कृती समितीची दिशा ठोस जर असती मागणी, जर राज्य सरकारप्रमाणे असती तर मी राज रोज त्यांना पाठिंबा दिला असता. आणि अजून उघड चॅलेंज देतो कृती समितीच्या नेत्यांना, मी माझेच महाराष्ट्रातील 25 सहकारी घेऊन येतो, मी महाराष्ट्रातील माझे 25 सहकारी घेऊन येतो. तुमच्या कुठल्याही महाराष्ट्रातील नेत्यांनी यावं आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत उद्याच्याला लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये दाखवावं की आमच्या या मागणीप्रमाणे 20 ते 25% पगार होऊ शकते किंवा राज्य सरकारप्रमाणे पगार होऊ शकते. त्याच्यामुळे मित्रांनो, मी जर खोटा असेल तर मी उद्या लाईव्ह चर्चा करायला तयार आहे कृती समितीच्या नेत्यांबरोबर. माझ्यासोबत माझे सहकारी म्हणून महाराष्ट्रातले 20 ते 25 कर्मचारी असतील आणि तुम्ही सुद्धा तिथे यायचं आणि टेबलाला टेबल लावून बसू. तुमची जी काही मागणी आहे ते सही शिक्क्यानिशी घेऊन या, फक्त जे काही शासनाला दिलेलं आहे. उगाचच कर्मचाऱ्याला राज्य सरकारप्रमाणे दाखवायचं आणि भूलथापा द्यायच्या आणि इकडं वेगळ्याच मागण्या करायच्या, या गोष्टी मला योग्य वाटत नाही. कृती समितीची ठोस भूमिका जर राज्य सरकारप्रमाणे असती, राज्य सरकारप्रमाणे असती मित्रांनो, कालच राज्य सरकारप्रमाणे असती तर कालच मी संदीपभाऊ शिंदे यांना पाठिंब्याचं लेटर दिलं असतं. अजून सुद्धा त्यांनी, मी चुकत असेल तर कुठेही जाहीरपणे लाईव्ह चर्चा करायला तयार आहे. माझे मी 5-25 कर्मचारी सहकारी घेऊन येतो, तुम्ही कृती समितीच्या नेत्यांनी यावं आणि दाखवावं की आजच्या बेसिकला राज्य सरकारप्रमाणे जे काही पगारवाढ आहे ती होऊ शकते, तिथं सिद्ध करून दाखवा. उद्याच्याला अख्ख्या महाराष्ट्रातून माझा सुद्धा पाठिंबा असेल. परंतु या गोष्टी घडत नाहीयेत, या गोष्टी शक्य नाहीत, या गोष्टी त्यांच्या मागणीनुसार होऊ शकत नाहीत. त्यांच्या मागणीनुसार राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ होऊ शकत नाही किंवा आजच्या बेसिकला 20 ते 25% पगारवाढ होऊ शकत नाही. आजच्या बेसिकला म्हणतो मी, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या बेसिकला 25% पगारवाढ होऊ शकत नसल्यामुळे मला त्यांना ठोस पाठिंबा देता येणार नाही. परंतु माझा त्यांना विरोध सुद्धा नसणार आहे मित्रांनो. कुठंतरी फुल ना फुल ना फुलाची पाकळी म्हणजे 10-5% त्यांच्या माध्यमातून मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, परंतु त्याच्यात ते अनामली दूर करण्याच्या नादानं कुठेतरी चुकीच्या भूमिका घेऊन कुठेतरी जी काही 7-7-7ची मागणी आहे ही मागणी करत असताना त्यांनी विचार केला पाहिजे. आता याच्यामधून काय मिळणार आहे, काय साध्य होणार आहे, ह्याच्या ही जी मागणी 1/4/2020 ची आहे. आता 20च्या बेसिक कोणाचे काय येतं, त्यांना काय मिळणार आहे, हे मी राजकारण करणार नाही भावांनो. मी माझं जाहीर आव्हान करतोय कृती समितीतील नेत्यांना, आपण लाईव्ह चर्चा करू. महाराष्ट्रातून 25 सहकारी माझे असतील, सहकारी माझे असतील आणि तुमचे कोण नेते यायचे येऊ द्या, किती अभ्यासू नेते आणायचे ताना, तुमच्या जर मागणीप्रमाणे राज्य सरकारप्रमाणे मिळत असेल तर आम्ही तुमच्या उद्याच्याला सुद्धा सोबत आहे. आज सुद्धा आमचा तुम्हाला जाहीर बाहेरून पाठिंबा, आमचा तुम्हाला विरोध नाही. परंतु कामगार मित्रांनो, यांच्या मागणीमुळे संप करायला परवडतं का नाही परवडतं, आता मी टीका करणार नाही, तुम्हीच ठरवायचंय.
मित्रांनो, तुम्हाला 7-7-7-2020च्या बेसिकला जर मिळत असतील तर तुम्हाला संप करायला परवडतं का नाही परवडतं हे तुम्ही ठरवावं. अजून वेगवेगळ्या मागण्या आहेत त्यांच्या, परंतु त्या कुठल्याही मागण्याच्या माध्यमातून ठोस त्यांना मिळू शकणार नाही, म्हणून मी त्यांच्या सोबत नाही मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला ठोस जर मिळवायचं असेल, ठोस जर काही भूमिका घ्यायची असेल तर एकमेव आपली मागणी 35 + 6 41% या मागणीच्या माध्यमातून तुम्हाला ठोस मिळणार आहे. आपल्याला या मागणीच्या माध्यमातून जर मित्रांनो 25% जरी मिळालं तरी आपल्याला समाधानकारक पगार होऊ शकते. आणि मित्रांनो, विशेषतः आपली नोटीस लिगली आहे, 22 जुलैला नोटीस दिली, 5 सप्टेंबरला आपण जर संप केला तर आपल्याला अडचण येणार नाही. तुम्ही राज्यातून डेपो डेपोतून ठोसपणे नोटीस द्या. राडकर साहेबांच्या नोटीसला आमचा पाठिंबा आहे. त्यांच्या मागण्या जर 4 तारखेपर्यंत पूर्ण नाही केल्या तर आम्ही आगार बंद करणार आहे. ही नोटीस द्या मित्रांनो, कुठेतरी आपल्याला चर्चेला बोलवलं जाईल, त्याच्यातून समाधानकारक मार्ग निघेल मित्रांनो, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुमच्याकडे दोन पर्याय, एक तर कृती समिती नाही तर राडकर. कृती समितीची नोटीस वेगळ्या माध्यमातून आहे, धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आहे, त्याच्यामुळे तुमच्या कारवाई होऊ शकते. आणि कृती समितीच्या मागण्या ह्या ठोस नाही, त्याच्यामुळे नोटीस ठोस नाही, मागण्या ठोस नाहीत. राडकरची नोटीस ठोस आहे, मागण्या ठोस आहे, त्याच्यामुळे विचार करा आणि तुम्ही निर्णय घ्या मित्रांनो. याच्यापेक्षा मी जास्तीचं काही सांगणार नाही. आता मुंबईला गेलो, भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या जर मागण्या ह्या राज्य सरकारप्रमाणे पगार होणाऱ्या नसतील तर त्यांच्यासोबत जाण्याचा अर्थ काय? आणि जर तुम्हाला महाराष्ट्रातील कर्मचारी वाटत असेल की त्यांच्या मागण्या राज्य सरकारप्रमाणे, उद्याच्याला कुठेही बोलवावं कृती समितीला कोण्याही नेत्यांनी, माझे मी सहकारी घेऊन येतो, लाईव्ह मध्ये चर्चा करू आणि कुठल्या माध्यमातून तुमच्या फक्त सही शिक्क्यानिशी स्टॅम्प सहित राज्य सरकार दिलेल्या मागण्या घेऊन या. कधीपर्यंतच्या? 1 सप्टेंबर, 1 सप्टेंबर 2024 पर्यंतच्या. आज तुम्ही वेगळी मागणी करत असताल माझी भेट झाल्याच नंतर, तर ते मला माहित नाही, परंतु 1 सप्टेंबर पर्यंत तुम्ही ज्या मागण्या केल्यात त्याच्या सही शिक्क्यानिशी ज्या मागण्याचं लेटर ते घेऊन या. त्या तुमच्या कुठल्याही मागणीच्या माध्यमातून समाधानकारक पगार होत नसल्यामुळं मी तुमच्या सोबत येण्यासाठी माझा नकार आहे. मला तुमचा विरोध नाही, वैचारिक मतभेद असतील, परंतु कर्मचाऱ्याच्या हितासाठी मी परत परत संदीप भाऊला भेटतोय, त्याचं कारण काय? कुठंतरी ठोस भूमिका घ्या. तुम्ही राज्याचे प्रमुख म्हणून काम करा, तुमच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, परंतु त्यांची भूमिका काय मला समजलेली मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या 2 दिवसात 3 ते 4 तारखेला तुम्ही माझी विनंती भावांनो, तुम्हाला जर ठोस मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला जर ठोस पगार व्हावे असं वाटत असेल तर माझ्या मागणीला पाठिंबा द्या. परत एकदा सांगतो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा एवढीच विनंती करतो. महाराजांची भूमिका काय ही स्पष्टपणे समजलेली. महाराजांना भेटण्यासाठी मी कर्मचाऱ्यांच्या, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या भावनेपोटी गेलो होतो तर चला कुठंतरी एकत्र येऊन काहीतरी करता येईल, परंतु महाराजांचा हेतू तसा नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो विचार करा, एवढंच या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.